नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप कमेंट येत आहेत की bakasur च्या निकालाचं काय झालं, म्हणून मित्रांनो हे व्हिडिओ बनवतो आहे. आज उरली देवाची येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. आजच्या मैदानात देखील मित्रांनो रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो या मैदानात अजितदा केसरी मैदानात दाखल झालेत. आणि मित्रांनो पिस्टन बावीस अकरा, सोन्या बावीस अकरा, तसेच पंचमिंद केसरी सर्जा कॉकटेल, मानगरकरांचं वादळ हे नंदी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेत. तसेच मित्रांनो बलमाची आपण जर बघायला गेलो तर गटाला हार झाली आहे. पुढच्या मैदानात नक्कीच बलमा कमबॅक करेल. आणि मित्रांनो आज bakasur कधी पळणार अशी प्रेक्षकांना आतुरता होती. तर गट क्रमांक सव्वीसमध्ये मित्रांनो bakasur आणि बाब्या पळाला. आणि मित्रांनो सुट्टा असा गटपास केला होता पब्लिकने. परंतु मित्रांनो जो मधला पॅच आहे तिथे मित्रांनो गाडी फॉल झाली की नाही तेच आता ड्रॉन तेच आता मित्रांनो ड्रोननी बघणार आहेत. त्याच्यानंतर ड्रोननी बघून अखिल भारतीय बैलगाडा संघटना जो निर्णय घेईल तो थोड्याच वेळात निकाल आपल्यापाशी येईल. मित्रांनो जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं अजून मित्रांनो निकाल लागतील. चांगला असा विचार करून कोणावरतीही अन्याय होणार नाही. आणि बघूया काय निकाल होतोय तो थोड्याच वेळात तुम्हाला सांगतो bakasur ला निकाल दिला की नाही. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की व्हिडिओ आवडले असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. निकाल अजून पेंडिंग आहे, परंतु दिला की लगेच व्हिडिओ अपलोड करतो. धन्यवाद.